एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांवर नवीन उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवाव्यात. एकतीस मार्च पर्यंत नंबर प्लेट न बसवल्यास दंड आकारला जाईल. म्हणजे शहरातील सुमारे दहा लाख वाहन मालकांना पुढील तीन महिन्यात नवीन नंबर प्लेट बसवाव्या लागतील.
जिल्ह्यातील सुमारे दोनशे केंद्रांवर नंबर प्लेट बसविण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु लोकांचा प्रतिसाद कमी आहे. ग्रामीण आरटीओ मधील पाच दशांश त्रेसष्ट लाख वाहनांपैकी फक्त नऊशे नव्वद वाहनांनी त्यांच्या नंबर प्लेट बदललेल्या असून शहरातील आणि पूर्वीच्या आरटीओ मधील सतरा लाख वाहनांपैकी फक्त चार हजार वाहनांनी त्यांच्या नंबर प्लेट बदललेल्या आहेत. ग्रामीण आरटीओ मध्ये तीन हजार लोक प्रतीक्षा यादीत आहेत आणि शहरी आणि माजी आरटीओ मध्ये सुमारे सात हजार लोक आहेत, जे कमी प्रतिसाद दर्शवते. एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांना एकतीस मार्च पर्यंत नवीन उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवाव्या लागतील, अन्यथा त्यांना दंड आकारला जाईल. पुढील तीन महिन्यात शहरातील सुमारे दहा लाख वाहन मालकांना नवीन वाहन क्रमांक बसवावे लागतील. दोनशे केंद्रे तयार करण्यात आली आहे, परंतु लोकांचा प्रतिसाद कमी आहे. ग्रामीण भागातील पाच दशांश त्रेसष्ट लाख वाहनांपैकी फक्त नऊशे नव्वद वाहनांनी त्यांच्या नंबर प्लेट बदललेल्या आहेत, तर शहरातील सतरा लाख वाहनांपैकी फक्त चार हजार वाहनांनी नंबर प्लेट बदललेल्या आहेत. ग्रामीण भागात तीन हजार आणि शहरी भागात सात हजार लोक प्रतीक्षा यादीत आहेत, जे मंद प्रतिसाद दर्शवते. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.